नमस्कार मी पंजाब डक हवामान अभ्यासक मुकम पुष्ठ धामणगाव तालुका शिल्लू प्रवीण आज आहे तेवीस जानेवारी दोन हजार चोवीस आजपासून सर्व शेतकऱ्यांसाठी अंदाज येत आहे राज्यामध्ये मागच्या अंदाजात सांगितलं होतं की राज्यात फक्त ढगाळ वातावरण राहणारे पाऊस काय नाही फक्त राज्यात पूर्वविदर्भातच पाऊस पडणार आहे असं सांगितलं होतं तर आणखीन तुम्हाला एक सांगू इच्छितो की राज्यात आता सध्या शेतकऱ्याचं कांदा काढणी चालू आहे तूर देखील काढणी चालू आहे म्हणून शेतकऱ्यासाठी अंदाज देत आहे राज्यात फक्त आता म्हणजे तेवीस आणि चोवीस तारखेपर्यंत फक्त नागपूर वर्धा भंडारा रामटेक गोंदिया चंद्रपूर थोडा यवतमाळचा भाग तिकायला भागातच पावसाचं वातावरण वा आहे आणि नागपूर भंडारा गोंदिया चंद्रपूर तिकडं पावसाची शक्यता आहे म्हणून ही अंदाज लक्षात द्यायचा म्हणजे हा पाऊस फक्त पंचवीस तारखेपर्यंत पूर्व विदर्भात पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा पण राज्यात एकंदरीत परिस्थिती बहिती तर आपण जिल्ह्यावर अंदाज घेऊ राज्यात आता जवळपास पाच फेब्रुवारीपर्यंत म्हणजे पाच फेब्रुवारी दोन हजार चोवीसपर्यंत हवामान हो कोरडं राहणार आहे आता नेमकं आता पाऊ कोणत्या जिल्ह्यावरही आपण बघायचं झालं तर राज्यामध्ये आता बघायचं झालं तर कोकणपट्टीमध्ये जवळपास पाच फेब्रुवारीपर्यंत हो हवामान कोरडं राहणार आहे पाऊस काही येणार नाही म्हणून कोकणपट्टीच्या संपूर्ण जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचं त्याच्यानंतर पश्चिमेद पश्चिम महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्र पुणे सातारा सांगली सोलापूर सोलापूर नगर जिल्ह्यामध्ये जवळपास पाच फेब्रुवारीपर्यंत हो हवामान कोरडं राहणार आहे पंचवीस तारखेपासून थंडी वाढत जाणार आहे म्हणून हे देखील अंदाज घ्यायचा त्याच्यानंतर आपण उत्तर महाराष्ट्राकडे वळू उत्तर महाराष्ट्रामध्ये धुळे नंदुरबार जळगाव नाशिक आणि नगर तर तुम्हाला एक सांगू इच्छितो की म्हणजे पाच फेब्रुवारीपर्यंत आता पंचवीस तारखेपासून थंडी वाढायला सुरुवात होणार आहे पाच फेब्रुवारीपर्यंत हवामान कोर्डर राहणार आहे म्हणून ह्या अंदाज लक्षात घ्यायचा त्याच्यानंतर मराठवाड्यामध्ये जवळपास आता म्हणजे आणि आज आणि उद्याचे दिवस म्हणजे पंचवीस तारखेपर्यंत पंचवीस जानेवारीपर्यंत आज ढगाळ वातावरण राहणार आहे आणि त्याच्यानंतर पाच फेब्रुवारीपर्यंत हवामान कोरडं राहणार आहे पंचवीस तारखेपासून मराठवाड्यामध्ये म्हणजे परभणी बीड लातूर सोलापूर उस्मानाबाद संभाजीनगर जालना या भागामध्ये हवामान कोरडं राहणार आहे पंचवीस तारखेपासून थंडी वाढत राहणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा फक्त दोन दिवस म्हणजे तेवीस आणि चोवीस तेवीस चोवीसपर्यंतच थोडं ढगाळ अंशतः ढगाळ राहणार आहे या अंदाज लक्ष द्यायचा पण पंचवीस फेब्रु पंचवीस जानेवारी ते दोन पाच फेब्रुवारीपर्यंत हवामान कोरडं राहणार आहे थंडी वाढणार आहे ही अंदाज लक्षात घ्यायचा त्याच्यानंतर पश्चिमे दरबाकडे वळू पश्चिमेदरबा म्हणजे बुलढाणा अकोला अमरावती अमरावती वाशिम हिंगोली ह्या भागाकडे जर बघितलं तर हवामान कोरडं राहणार फक्त दोन दिवसच ढगाळ वातावरण राहणार तेवीस जानेवारी चोवीस जानेवारी दोन दिवस ढगाळ वातावरण राहणार आहे पंचवीस पासून ते पाच फेब्रुवारीपर्यंत हवामान कोरडं राहणार आहे आणि थंडी वाढणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात फक्त राज्यात सांगायचं झालं तर आज आहे तेवीस जानेवारी चोवीस जानेवारी दरम्यान पूर्व विदर्भामध्ये वर्धा नागपूर रामटेक चंद्रपूर यवतमाळचा थोडासा पूर्वेकडील भाग आणि गोंदिया या भागात पावसाची शक्यता आहे आणि त्याच्यानंतर परत पंचवीसच्या नंतर ना म्हणजे पूर्व हैदराबाद देखील थंडी वाढणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा आता जवळपास सांगायचं झालं तर सगळ्या शेतकऱ्याचा कांदा काढणे चालू आहे तूर कापणी चालू आहे म्हणून शेतकऱ्यांनी काही घाबरायची गरज नाही पाऊस काय येणार नाही त्याच्यामुळे चिंता करायची गरज नाही आता पंचवीस तारीख पंचवीस जानेवारी ते पाच फेब्रुवारीपासून हवामान कोरडं आणि थंडी वाढत जाणार आहे म्हणून हा अंदाज व्यक्त केला आहे अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल धन्यवाद